नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या हक्काच्या अशा youtube चॅनलमध्ये Bharat Unlimited मध्ये. तर आज आपला हा एक टेक व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या फोर व्हीलरसाठी, आपल्या व्हेकलसाठी एक नवीन गॅजेट परचेस केलेला आहे. तर त्याच्याच रिगार्डिंग हा एक व्हिडिओ आहे. तर अं, मी तुम्हाला दाखवतो आता आपण काय परचेस केलेलं आहे. तर अं, आपण आपल्या व्हेकलसाठी, आपल्या डेली यूजसाठी आपण एक पोर्ट्रॉनिक्सचा टायर इन्फ्लेटर परचेस केलेला आहे. तर त्याच्याच रिगार्डिंग हा व्हिडिओ आहे. आणि हा परचेस करण्यामागे रिझन का आहे, मी का अं, बाहेर हवा न भरण्यापेक्षा हा परचेस करण्यासाठी डिसिजन का घेतला, तर त्याच्याच रिगार्डिंग हा व्हिडिओ आहे आणि फार युजफुल असा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी याचे फीचर्स देखील आपल्याला समजवतो. तर चला मित्रांनो, बघूया आपण या व्हिडिओ. शकता तुम्ही प्रोडक्ट नाव आहे Portronics Vayu आणि बॉक्सवरती आपण अ, एकदम सिम्पल अशी डिझाईन ठेवलेली आहे. बॉक्सवरती आपण जर बघितलं तर एकदम व्हाईट आणि सिम्पल सोबर अशी डिझाईन आहे. समोरच तुम्ही बघू शकत असाल four thousand M H battery, inbuilt battery याच्यामध्ये दिलेली आहे आणि one fifty pascal portable tyre inflator for cars and bike करून. आणि बॅक साईडला तुम्ही बघणार तर अ, याच्यावरती फीचर्स देखील मेन्शन केलेले आहे त्यांनी. तर याचे बेसिक फीचर्स आपल्याला आता मी सांगतो. डिजिटल डिस्प्ले याच्यामध्ये दिलेला आहे, four thousand M H inbuilt battery आहे आणि हे बेसिकली युजफुल आहे कार, बाईक्स अँड बायसायकल आणि जे आपण व्हॉलीबॉल किंवा फुटबॉल जे करतो अ, त्याच्यासाठी हा युजफुल असा टायर इन्फ्लेटर आहे. टाईप सी चार्जर याच्यामध्ये दिलेला आहे आणि इझी टू कॅरी आहे. तर समोर तुम्ही बघू शकता बॉक्स देखील अतिशय कॉम्पॅक्ट आहे. अ, तर तुम्ही याला इझिली कॅरी करू शकतात आणि inbuilt L E D light आहे, टॉर्च याच्यामध्ये आपल्याला भेटतो आणि सेफ अँड ड्युरेबल आणि ऑटो शट ऑफ आहे. जर इन केस आपला हा पोर्टेबल चार्जर ऑन राहतो तर काही वेळाने सेन्स करून तो ऑटोमॅटिकली ऑफ देखील होतो. तर चला मित्रांनो, आता हा प्रोडक्ट आपण अनबॉक्स करून घेऊया. आता बॉक्समध्ये आपण बघूया आपल्याला काय काय भेटत आहे. प्रथमतः आपण बॉक्स ओपन केल्यानंतर, अ, समोरच आपल्याला आपला जे मेन डिव्हाइसचा जो पार्ट आहे तो आपल्याला भेटतो. तर त्याला आता अनरॅप करून घेऊया. त्याच्यावरती पोर्ट्रॉनिक्स करून मेन्शन आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जसे मी फीचर्स तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये इनबिल्ट टॉर्च आहे. इथे आपल्याला आपल्याला ते पॉईंट कनेक्ट करायचं आहे हवा भरण्यासाठी. आणि याच्यामध्ये मित्रांनो, अ, स्पेशल असं फीचर्स आहे, याच्यामध्ये आपण प्रीसेट मेमरी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्ही याच्यामध्ये ऑलरेडी जर कोणती, अ, टेम, अ, प्रेशर सेट करून ठेवतात तर तुम्हाला डायरेक्टली आपण, अ, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला डायरेक्टली ती हवा त्यामध्ये भरली जाईल. तर समोर बघू शकता इन, इन डिस्प्लेमध्ये आपल्याला बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे आणि इथे आपल्याला प्रेशर जसं आपण इन्क्रीज केलं, आता थर्टी सिक्स इन्क्रीज केला आहे, थर्टी फाय झालेला आहे, थर्टी फोर झालेला आहे, थर्टी थ्री पॉईंट फाय. तर असं आपल्याला प्रेशर आपण हे करू शकतात, सेट करू शकता त्याच्यामध्ये. आणि बरेचसे फीचर्स आहेत, थोडं समजायला मला वेळ जाईल. चालू झालं फटकन, अतिशय पॉवरफुल आहे मित्रांनो.
टॉर्च देखील ऑन झालेला आहे. समजून घेतो थोडा वेळ आणि बघूया आता बॉक्समध्ये आपल्याला अजून काय काय भेटतं. तर हे मित्रांनो, खरं बघायला गेलं तर हा ऑलरेडी बॉक्स जे डिलिव्हर करणार आहे त्यांनी ऑलरेडी ओपन केला होता, कारण का ओपन बॉक्स डिलिव्हरी आता नवीन कन्सेप्ट येत असल्या कारणामुळे बरेचसे फ्रॉड होतात. त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला U S B type C cable भेटतात. त्याच्यानंतर जो पाईप आपल्या ज्याच्याने आपण हवा भरतो तो पाईप इथे भेटलेला आहे आणि सोबतच काही कनेक्टर आहे. हे फुटबॉलमध्ये हवा भरण्यासाठी एक यांनी अजून दिलेला आहे. तर बघूया आता आपण कशा पद्धतीने हा कनेक्ट करतात ते बघून घेऊया. आणि लवकरच आपण आता आपले मी तुम्हाला लाईव्ह डेमो देखील दाखवणार की बाईकमध्ये हवा कशा पद्धतीने भरतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, जस्ट अतिशय सोपं असं कनेक्शन आहे. जस्ट हा जो आपला मेन युनिट आहे त्याला हा पाईप जस्ट आपल्याला कनेक्ट करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतात आणि क्वालिटी कॉम्प्रोमाइज बिलकुल झालेली नाही. इथे तुम्ही बघू शकत असाल तर प्रॉपर जर चांगल्या क्वालिटीचं मटेरियल इथे वापरण्यात आलेलं आहे. तर जस्ट आपल्याला हा नोझल आहे तो इथे फिट करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात तुम्ही. आणि झालं मित्रांनो कनेक्शन. आणि सेकंड हा पॉईंट पॉईंट आपल्याला हा आपल्या जे व्हेकल्स आहे त्याच्यामध्ये कनेक्ट करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण याला हँग करू शकतात. तर बघू शकता अतिशय क्रिएटिव्हिटी याच्यामध्ये आपल्याला दाखवण्यात आलेली आहे आणि दिसायला पण छान वाटतो आणि इझी टू कॅरी आहे. तर चला आता मी तुम्हाला हवा भरून दाखवतो गाडीमध्ये कशा पद्धतीने हवा भरली जाते. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे डिव्हाइस परचेस करण्यामागेचं रिझन काय आहे. तर समोर तुम्ही माझी गाडी बघू शकता, ही जुनी माझी होंडा डिओ गाडी होती. याचं टायर तुम्ही बघू शकता, अजूनपर्यंत याचं हे सील देखील निघालेलं नाही, अतिशय नवीन गाडी आहे. तर जस्ट मी एकदा रँडमली हवा भरण्यासाठी हायवेवरती गेलो होतो, तर त्या व्यक्तीने थोडंसं मी माझं दुर्लक्ष झाल्या कारणामुळे त्याने गाडीमध्ये ओव्हरऑल बघू शकता इकडे एक पंक्चर काढलेला आहे, हा एक पंक्चर आहे, तुम्हाला दाखवतो मी दुसरा पंक्चर दिसत असेल तर तुम्हाला, तिसरा पंक्चर. तर आता सध्या मला दिसत नाही आहे. तर त्याने ओव्हरऑल गाडीमध्ये चार पंक्चर काढले माझ्या, जाणीवपूर्वक त्याने मुद्दाम जास्त हवा भरून ते टायर किंवा त्याने माझं लक्ष नसताना त्याला जाणीवपूर्वक गड्डा करला केला. तर त्याच त्याचंच एक रिझन होतं की हे एअर इन्फ्लेटर घेतलेलं आहे मी. आणि त्याने अजून त्याने याच्यामध्ये काय केलं सांगतो तुम्हाला. तर हे नोझल तुम्ही बघू शकत असाल, नवीनच आहे. तर हे देखील त्याने मुद्दाम जाणीवपूर्वक फोडले. तर त्यामुळे विचार केला की त्याच दिवशी मला सहाशे सातशे रुपयाचा फटका लागला. तर त्या दिवशी विचार केला की आता आपण हे एअर इन्फ्लेटर घेऊया. आणि मित्रांनो, हे जाणीवपूर्वक असं करत असल्या कारणामुळे जीवाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. अचानक समजा तेव्हा पंक्चर नाही निघाला आणि जास्त हवा भरल्या कारणामुळे तुमचं टायर हायवेवर देखील ब्लास्ट होऊ शकतं. आणि असं नाही म्हणत ते सर्वच असे करतात, पण काही काही पैसे कमवण्यासाठी सर्रास अशा गोष्टी करतात. त्यामुळे मी हा डिसिजन घेतलेला होता. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने हवा भरतात. तर आपण ही नवीन जी गाडी घेतलेली आहे त्यामध्ये आता हवा भरून घेऊया. मित्रांनो, आता आपण मी तुम्हाला दाखवतो की हवा कशा पद्धतीने भरतात. तर पहिले तर याचा आपण नोझल काढून घेऊया आणि जस्ट आपल्याला हा पॉईंट आहे तो इथे फिट करायचा आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं. बघता तुम्ही आता फिट झालेला आहे आणि याला ऑन करून घ्यायचा. आता आपल्या गाडीमध्ये ते हवा देखील दाखवत असेल, ट्वेंटी पास्कल आपल्या गाडीमध्ये हवा आहे. तर ओव्हरऑल स्कूटीमध्ये बत्तीस हवा भरली जाते, तर तेवढे आता सेट करूया आपण. बघू शकता तुम्ही, आता ते दाखवत असेल आता twenty pascal twenty two pascal हवा चढलेली आहे गाडीमध्ये. अतिशय इझी आपण हवा बघता तुम्ही भरत आहे गाडीमध्ये. फार युजफुल आहे मित्रांनो हे डिव्हाइस. तर बघू शकता तुम्ही, आता ऑटोमॅटिक थर्टी टू झाल्यावरती तो कट ऑफ होऊन जाईल त्याचा. Thirty one, thirty five, thirty two cut off झालेला आहे मित्रांनो. तर बघू शकता. तर मित्रांनो, कमेंटमध्ये मला नक्की कळवा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल होता की अनयूज होता हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बट या डिव्हाइसने मला तरी असं वाटतं जे शहरामध्ये राहतात त्यांच्यासाठी हा डिव्हाइस तर फार युजफुल आहे, किंवा जे कंटिन्युअसली गाडीवरती राहतात ट्रॅव्हलर्स आहेत, इन केस जर आपली हवा जरी गाडीतली जर निघाली असेल तर आपण आपल्याकडे हे पोर्टेबल डिव्हाइस असल्या कारणामुळे आपण हवा देखील भरू शकतात आणि पंक्चर स्पॉटपर्यंत पोचू शकतात. तर फार युजफुल हा डिव्हाइस आहे. आणि जी इन्सिडेंट माझ्या माझ्याबरोबर घडलं तर त्यामुळे मला तरी असं वाटतं हा डिव्हाइस हा बऱ्याचपैकी सगळ्यांनी जे रेग्युलर ट्रॅव्हलर आहेत त्यांनी तरी घ्यावा. आणि जर मी मोटो व्लॉगर आहे आणि मला ट्रॅव्हल करणं खूप आवडतं, तर माझ्याकडे ही डिव्हाइस असायला हवं, त्यामुळे मी हा डिव्हाइस घेतलेला आहे. तर माझ्यासाठी तर हे सोने पे सुहागा आहे आणि फार अतिशय चांगल्या पद्धतीने हे वर्क करत आहे आणि जास्त नाही मित्रांनो, सतराशे अठराशे रुपयालाच हे डिव्हाइस आहे. तर आपण घेऊ शकतात. आणि अदर ब्रँडचे बघायला गेले तर फार कॉस्टली आहे आणि त्यांच्यामध्ये बॅटरी देखील फार कमी आहे. काही बॅ प्रोडक्ट जे मी पाहिले ते टू थाउजंड एम एच बॅटरीचे होते. तर मला तरी हे वाटलं हे पॉकेट फ्रेंडली पण आहे आणि नवीन ब्रँड असल्या कारणामुळे आपल्याला एक बजेट मध्ये हे आपल्याला प्रोव्हाइड करत आहेत. तर नक्की मित्रांनो, जर तुम्हाला युजफुल वाटले तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून हे परचेस करू शकतात किंवा फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर देखील हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. तर चला मित्रांनो, अशा चांगल्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया आणखी एका नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मित्रांनो.